इथं शेंडा कोमेजल्यासारखा दिसत आहे, बरोबर आहे. याचं आपल्याला फक्त पहिले निरीक्षण करायला की नेमकं झालं काय, तर कारण खो म्हणजे धुऱ्यावरती हुमनिळी राहू शकते. तुम्हाला वाटत असेल एक दोन जागी उकरून पाहिलं बा काय कारण, हुमनिळी राहू शकते धुऱ्यावर, म्हणून हे पहिले प्रयोग करणं गरजेचं आहे, परंतु तसे लक्षणं नाही आहे. तर आणि आता हे जे हे जे तुमचं पीक जेवढं झालेलं आहे या अवस्थेत चक्रभुंगा किंवा खोड माशी ज्याला म्हणतो आपण, याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात येत असते. आणि जर आपण जर याचं निरीक्षण केलं तर याच्यात हे बाप्पा छिद्र पाडलेलं आहे, दिसते, पूर्ण पोकळ केलेलं आहे आतमधून. तर काय आहे बा, अळी निघाली, ठीक आहे, खोडमाशीची अळी आहे. आता ही प्रौढ अवस्थेत आहे, एकदम एवढी सूक्ष्म असते ही अळी की ही अळी तुम्हाला डोळ्यानं दिसली तरी तुम्हाला ओळखू येत नाही अळी आहे म्हणून. तर हे खोडमाशीची अळी आहे आणि म्हणजे खूप जास्त काही तीव्र अटॅक नाही आहे, परंतु मंडळी तुम्हाला सांगतो, जर खोडमाशीचा प्रादुर्भाव दिसत असेल तर अशा पद्धतीचं झाड कोमिजते, ठीक आहे. तर यासाठी तुम्ही घेऊ शकता अलिका नावाचं जे कीटकनाशक आहे त्या कीटकनाशकाचा स्प्रे तुम्ही करू शकता, किंवा कुठलंही गॅस पॉयझन घेऊन तुम्ही त्याचा वापर करू शकता. प्रोफेनोफॉस म्हणा, सायपरमेथ्रिन म्हणा, किंवा वेगवेगळे औषधं बाजारात आहे ते तुम्ही कुठलंही घेऊ शकता. त्यापैकी ज्यावेळेस तुम्ही शेतात फिरता, चक्कर मारता, त्यावेळेस असे कोमिजलेले झाडं दिसते,
आपण तेवढं काढूच नाही शकत नाही.
हो जळल्यासारखं नाही पण कोमिजल्यासारखं दिसते. म्हणजे आता हे दिसायला हिरवच आहे परंतु कोमिजलेलं आहे. आणि एक करपा नावाचा जो प्रकार असते, करपल्यासारखं दिसते, ते वेगळा प्रकार आहे, ते तणनाशकामुळे होऊ शकते की आणखी त्याचे वेगळे कारण असू शकते. पण हा प्रकार चक्रभुंगा किंवा खोडमाशी. आता ही खोडमाशी आहे, खोडमाशी फक्त कवळ्या जागेवरच अंडे टाकते. कसं ओळखायचं मग त्या झाडाचं निरीक्षण करायचं, त्याला असे कट मारलेले दिसते तुम्हाला, असे आपण शिलाई कशी मारतो एखाद्या ड्रेसवर पॅन्टवर, त्या पद्धतीचे असे कट दोन जागी मारलेले दिसते, ते होय चक्रभुंगा. आणि कुठंच कट दिसत नाही पण झाड सोकल्यासारखं दिसते, ते आहे खोडमाशी. म्हणजे या दोन याच्यात कसं ओळखायचं तर अशा पद्धतीने ते ओळखू शकतो. चक्रभुंगा तीव्रतेने वाढू शकते, खोडमाशी तरी तेवढ्या तीव्रतेनं तुम्हाला नुकसान करत नाही, कारण खोडमाशी एवढी सूक्ष्म असते आपल्या, म्हणजे जर तुम्ही पाहिलं असेल एखाद्या कोठ्यात किंवा जिथं ढोरं बांधतो आपण, एखाद्या धाग्यावर असे बारीक चिलटं राहत जाय पहिले, आठवते तुम्हाला? आता ते कमी झालं कारण आपण कीटकनाशक जास्त वापरायला लागलो, तर त्या चिलटापेक्षा बारीक असते खोडमाशी, तुम्हाला साध्या डोळ्यांना दिसतही नाही. तर ती खोडमाशी अंडे घालते, परंतु मग कधी आता एवढी ज्यावेळेस ते सूक्ष्म आहे तर ते अंडे कुठे घालू शकते, जेवढी जागा कमजोर, जेवढी नाजूक जागा म्हणजे शेंड्यात, बरोबर आहे, शेंड्यात ते अंडे घालते. आणि म्हणून जर जसं पीक मोठं होत जाईल तस तसे ते अंडे घालू शकत नाही, त्याच्यामुळे तिला तेवढं काही घाबरण्याचं कारण नाही.